अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे हरतालिका व्रत. तर उद्या ची पूजा कोणत्या मुहूर्तामध्ये करायची आहे किंवा योग्य मुहूर्त काय आहे त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हरतालिका व्रत म्हटलं की हा उपवास असा असतो की ह्या उपवासाला काही फराळाचं खायला जमत नाही, म्हणजे तिखट मीठ तर खायला चालतच नाही, पण फराळाचंच कोणतंच खायला जमत नाही. तर ज्यांना तब्येतीची काही तक्रार असेल, शुगर वगैरे असतील तर त्यांनी खाल्लं तरी चालतं, कारण उपवास सोडायला चालत नाही. म्हणजे आपल्याला जे हे व्रत आपण एकदा पकडलं, प्रत्येक वर्ष आपल्याला ते धरावंच लागतं. तर तुम्हाला जर काही तब्येतीची तक्रार असेल तर आवर्जून तुम्ही उपवास म्हणजे फराळ करून उपवास धरा, पण उपवास सोडू नका. त्याच्यानंतर चांगले असतात दणकट वनकट समजा आता चांगले असतात, तब्येतीची कोणतीही तक्रार नसेल समजा आपल्यासारखे, तर त्यांनी आवर्जून उपवास हा न फराळ करता करा. कारण आपण जी हरतालिकेची कहाणी वाचतो त्याच्यामध्ये माता पार्वतीने फक्त झाडाचं पिकलेलं पान खाऊन तिने हे व्रत केलं होतं. कारण आपल्याला माहिती आहे की भगवंत आपल्याला म्हणत नाही की तुम्ही इतकं निरंकार राहा किंवा इतकं म्हणजे कडक व्रत करा, पण आपली पण श्रद्धा असते कुठे ना कुठे, आणि आपली पण इच्छा असते आणि आपल्याला ती आपली इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल तर नक्कीच आपल्याला थोडासा ताण घ्यावाच लागतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही नक्कीच म्हणजे असा निरंकार उपवास करा. तर काय करायचं आहे, हा उपवास करते वेळेस म्हणजे आपण चहा वगैरे पिऊ शकतो, पाणी पण पिऊ शकतो, फक्त फराळाचं खायचं नाही आहे, फळ वगैरे खायचं नाही आहे. खाल्लं तर एकच खायचं. आता सफरचंद खाल्लं तर तुम्ही एकच खा, केळी खाल्ली तर एकच खा, म्हणजे कोणतंही फ्रूट जर खाल्लं तर एकच खा, म्हणजे एकच नग खायचं आहे. म्हणजे खायला गेलं तर आपण कसं आता केळी जर खाल्ली तर आपण एक खाऊ दोन खाऊ असं खायचं नाही, एकच खायचं. म्हणजे एका फळावर हा उपवास तुम्हाला करायचा आहे. तर बघा, म्हणजे तुम्ही दिवसभर कसं राहतं की आपल्याला दिवसभर पूजा असते, भरपूर सारे असे कामं असतात, आपला दिवस म्हणजे आणि गणपतीची आता गणपती बाप्पा येणार आहे त्याच्यामुळे त्यांची तयारी सुरू आहे. तर आपला दिवस हा कामामध्येच जातो, त्याच्यामुळे आपल्याला म्हणजे तहान भूक असं काही लागतच नाही काम जर असले तर. तर दिवसभर तुम्ही काही खायचं नाही आहे, फक्त संध्याकाळी काय होतं की आपल्या पोटात काही नसले की आपल्याला झोप येत नाही, त्याच्यामुळे संध्याकाळी झोपते वेळेस जे काही फ्रूट तुम्ही खाणार आहात ते संध्याकाळी झोपते वेळेस ते फ्रूट खा. वाटलंच तर मसाला दूध पण आपण करून पिऊ शकतो. दूध प्यायचं आणि नंतर मग झोपायचं, जेणेकरून आपल्याला झोप शांत लागते. कारण हा उपवास संध्याकाळी पण सोडायला चालत नाही. दुसऱ्या दिवशी ह्या उपवासाची आपल्याला सांगता करावी लागते, म्हणजे पूजेची सांगता करावी लागते, जेणेकरून हा उपवास आपला आहे तो पूर्ण होतो.
तर दुसऱ्या दिवशी आपण काय करायचं आहे, स्वयंपाक करायचा, जी पूजा मांडलेली आहे ते पूजेला नैवेद्य दाखवायचा, तिथं दिवा अगरबत्ती लावायची, नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर मग आपण उपवास सोडायचा आणि उत्तर पूजा करून घ्यायची. आपला उपवास वगैरे सोडून झाला की नंतर मग ती पूजा वगैरे उचलून घ्यायची. जे सामान आहे ते पूर्ण निर्माल्यामध्ये टाकायचं. आता माझ्याकडे जी वाळू आहे ती म्हणजे देवांच्या ठिकाणावरली आहे, तर मी ती रिपीट यूज करते. म्हणजे जेव्हा आपली पूजा झाली तेव्हा ती धुवून वाळू घालून परत ती भरून एखाद्या बाटलीत ठेवून नंतर परत ती रिपीट करते. म्हणजे असं 5, 6, 7, 8 वर्ष झाले मी एकच वाळू यूज करते रिपीट. जर तुम्ही अशी कुठली बांधकामाच्या ती ठिकाणावरली जर असली आणली असेल तर मग ती तुम्ही टाकून दिली तरीही चालते. म्हणजे पूर्ण सामान ते निर्माल्यामध्ये टाकायचं. आपल्याला जे काही खाता जर आलं फळं वगैरे तर ते घ्यायचं, ते खाऊ शकता. पूजेचा मुहूर्त काय आहे तर बघा, पूजेचा मुहूर्त तुम्हाला जर होत असेल म्हणजे आदल्या दिवशी पूर्ण तयारी करून घ्यायची. तुम्हाला ह्याच मुहूर्तामध्ये जर पूजा करायची असेल तर म्हणजे योग्य पूजेचा योग्य मुहूर्त हा आहे आणि ह्या मुहूर्तामध्ये तुम्ही पूजा करा, अन्यथा दिवसभर आपण पूजा करू शकतो. तर पूजेचा मुहूर्त सकाळी 5 वाजून 56 मिनिटापासून जे पूजेचा मुहूर्त सुरू होतो तर ते 8 वाजून 31 मिनिटापर्यंत तो मुहूर्त आहे. म्हणजे एकदम खास तुम्हाला जर शास्त्रोक्त पद्धतीने एकदम मुहूर्तावर जर पूजा करायची असेल तर हा मुहूर्त आहे. म्हणजे मुहूर्त सुरू होतो 5 वाजून 56 मिनिटापासून ते 8 वाजून 31 मिनिटापर्यंत हा एकदम परफेक्ट मुहूर्त आहे. तुम्हाला ह्याच मुहूर्तामध्ये पूजा करायची असेल तर नक्की करू शकता, अन्यथा आपल्याला नंतर मुहूर्त आहेच, म्हणजे दिवसभर आपण नंतर पूजा करू शकतो. व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.